उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये आजपासून कुंभमेळ्याला सुरुवात होत आहे. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी असा पंचेचाळीस दिवस हा कुंभमेळा चालणार आहे आणि या कुंभमेळ्याला जवळजवळ चाळीस कोटी लोक येतील किंवा चाळीस कोटी भाविक येतील असा अंदाज वर्तविला आहे. जगातील सर्वात मोठा मेळावा असणाऱ्या या महाकुंभाला आजपासून पहिल्या शाही स्नानाने सुरुवात होणार. पौष पौर्णिमेच्या मुहूर्तावर सुरू होणारा हा सोहळा पंचेचाळीस दिवस चालेल. मुख्य सोहळा सुरू होण्यापूर्वीच शनिवारी गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या रूपातील नद्याच्या संगमावरती तब्बल पंचवीस लाख भाविकांनी स्नान केलं आहे. प्रयागराजमध्ये दर बारा वर्षांनी महाकुंभ किंवा कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं, परंतु यंदाचा महाकुंभ कुंभमेळा हा काहीसा वेगळा असल्याचं साधू संतांचं म्हणणं आहे. सध्याची ग्रहस्थिती ही सर्वात पवित्र असून असा योग एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येतो असं सांगण्यात येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महाकुंभाच्या कुंभमेळ्याच्या ऐतिहासिक मागोवाबद्दल आणि त्याच्या वैशिष्ट्याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. सर्वप्रथम आपण या कुंभमेळ्याविषयी इतिहासामध्ये किंवा पुराणामध्ये कुठे कुठे या कुंभमेळ्याचा उल्लेख केलेला आहे त्याविषयी जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया मत्स्य पुराणातील असलेला कुंभमेळ्याचा उल्लेख. मत्स्य पुराणामध्ये कुंभमेळ्याचं वर्णन आहे. ज्यावेळेस समुद्र मंथन झालं आणि अमृत कलश बाहेर आला त्यावेळेस तो अमृत कलश घेण्यासाठी दैव आणि दानवामध्ये जवळजवळ बारा वर्ष युद्ध चाललं असं म्हणतात आणि त्यावेळेस या अमृत कलशाची काही थेंब जमिनीवरती पडली. ही थेंब चार ठिकाणी पडली आणि ते ठिकाण आहे प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार आणि या ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं. आता आपण जाणून घेऊया की या कुंभमेळ्याविषयी इतिहासामध्ये काही लिखित प्रमाण आहेत का त्याविषयी. काही इतिहासकारांच्या मते कुंभमेळ्याचा उल्लेख हा मुघल काळातील सोळाशे पासष्ट मध्ये लिहिण्यात आलेल्या खुलासातुत तारीख मध्ये आढळतो. मात्र काही इतिहासकारांनी हे मान्य करायला विरोध केला असून त्यांच्या मतानुसार कुंभमेळ्याचं वर्णन हे वेद आणि पुराणामध्ये असल्यामुळे कुंभमेळा ही शेकडो वर्ष पुराणी किंवा शेकडो वर्ष जुनी अशी परंपरा आहे. कुंभमेळ्याच्या ऐतिहासिक पुराव्याबद्दल बोलताना अनामिका रॉय, ज्या अलाहाबाद विद्यापीठात प्राचीन इतिहास या विषयाच्या प्राध्यापिका तर कला विभागाच्या डीन आहेत, त्या म्हणाल्या, ऐतिहासिक पुराव्याचाच उल्लेख करायचा झाला तर सम्राट हर्षवर्धनच्या काळामध्ये कुंभमेळ्याला सुरुवात झाली असं त्यांचं म्हणणं आहे. चीनी प्रवासी युअन सांग यांनी सांगितल्याप्रमाणे, यांनी लिहिल्याप्रमाणे सम्राट हर्षवर्धन यांच्या काळामध्ये दर पाच वर्षांनी कुंभमेळ्यासारख्याच अशा एका मेळाव्याचं आयोजन केलं जायचं. त्या ठिकाणी कवी आणि आध्यात्मिक मार्गावर चालणारे चालणारे काही लोक त्या ठिकाणी एकत्र जमायचे आणि त्यावेळेस सम्राट हर्षवर्धन हे प्रयागला जायचे. तेथे त्या सर्व भाविकांना मिळायचे, ते भिक्षा आणि दान धर्म करायचे.
हा कुंभमेळा संदर्भातला पहिला ऐतिहासिक पुरावा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर कुंभमेळ्याचं वर्णन हे शंकराचार्यांच्या काळामध्ये झाल्याचं बोललं जातं, कारण शंकराचार्याच्या काळामध्ये कुंभमेळा असा स्पष्ट उल्लेख जरी नसला तरी कुंभ तिथ्यादी निर्वाण या स्वामी करपात्री यांनी लिहिलेल्या पुस्तकात तसा उल्लेख आहे. पण याच्याशिवाय आता इतिहासामध्ये याच्या संदर्भात कोणताही उल्लेख नसल्याचं प्राध्यापिका अनामिका रॉय यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकोणीसाव्या शतकात बारा वर्षाच्या अंतराने भेटणाऱ्या धर्मचाऱ्यांना वाटले की त्यांनी मधल्या काळातही एकत्र यायला हवं. त्यानंतर त्यांनी सहा वर्षानंतर अर्धकुंभ या नवीन मेळाव्याची सुरुवात केल्याचं इतिहासकारांचं म्हणणं आहे. आता या सर्वांविषयी अर्धकुंभ, महाकुंभ, कुंभमेळा अशी वेगवेगळी नावं दिलेली असताना सर्व गैरसमज आणि समज बाजूला ठेवून उत्तर प्रदेश सरकारने अर्धकुंभाला कुंभ तर पूर्ण कुंभाला महाकुंभ असं नाव, त्याचं नामकरण त्यांनी केलेलं आहे. आता कुंभमेळ्यामधील काही वैशिष्ट्ये पाहू. यातील सर्वात महत्वाचं आणि पहिलं वैशिष्ट्य मध्ये कुंभमेळ्यामध्ये आखाड्यांना महत्वाचं स्थान दिलं गेलंय. साधू संत आणि धर्माचार्य यांच्या आखाड्यात केंद्रस्थानी नागासाधू असतात. सनातन धर्माच्या रक्षणासाठी या साधूंची परंपरा सुरू झाल्याचं मानलं जातं. अनेक वर्षापूर्वी या आखाड्यांची सुरुवात झाली. सुरुवातीला फक्त दहा आखाडे होते, परंतु आता याची संख्या पंधरा वरती गेलेली आहे. शिखांचाही आखाडा या कुंभमेळ्यामध्ये असतो. अठराशे पंचावन्न साली शिखांचा सुद्धा आखाडा या कुंभमेळ्यामध्ये सामील झाला. त्यानंतर याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे परी आखाडा आणि किन्नर आखाडा. परी आखाडा हा स्त्रियांचा आखाडा असतो, तर किन्नर आखाडा हा किन्नर वर्गासाठी, तृतीय पंथांसाठीचा हा आखाडा असतो. बऱ्याच वर्षाच्या संघर्षानंतर त्यांना हे स्थान मिळालं असून नवनवीन या आखाड्यांचं सामील त्या कुंभमेळ्यामध्ये झालेलं आहे. आता परी आखाडा हा दोन हजार तेराच्या कुंभमेळ्यामध्ये त्यांना सामील करण्यात आलं, परंतु किन्नर आखाडा जो आहे त्यांच्यासाठी हा कुंभमेळा प्रथम कुंभमेळा असणार आहे. त्यामुळे त्यांची उत्सुकता सध्या शिगेला आहे. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कल्पवास. प्रयागराजमधील कुंभमेळ्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कल्पवास. लाईफ मॅनेजमेंट आणि टाइम मॅनेजमेंट फंडे शिकवणाऱ्या या कल्पवासात सहभागी होण्यासाठी लाखो लोक येतात, लाखो भाविक येतात. परदेशी नागरिकांना सुद्धा या कल्पवासाची चांगलीच भुरळ पडलेली आहे. तर ही आहे कुंभमेळ्याची असलेली थोडक्यात माहिती. कुंभमेळा म्हणजे काय, त्याची वैशिष्ट्य काय आहे, त्याची सुरुवात कधी झाली, त्याचं इतिहासामध्ये प्रमाण काय आहे, पुराणामध्ये त्याचं काय लिहिलं गेलं आहे का, वेदामध्ये त्याचा उल्लेख कसा केलाय, याबद्दल थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.